हे असीम हे अथांग लोकसागरा, हे युगांतका प्रणाम घे युगंधरा. या दोन ओळी जेव्हा मी ऐकते तर या काव्यपंक्तींमधून मला जे जाणवतं, जे सगळ्यात पहिले माझ्या डोळ्यासमोर उभं राहतं माझ्या विचारांमध्ये, ते म्हणजे अर्थातच आपला हा भारत देश. आपण ज्या परंपरेचे वारस आहोत त्या परंपरेचा परिचय असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून ही एक व्याख्यान मालिका आम्ही भांडारकर प्राच्यविद्या संशोधन मंदिर म्हणून तुमच्यासमोर घेऊन येत आहोत.
संस्कृतमध्ये ऋक या शब्दाची पण व्याख्या केली जाते, ती आहे रुच्यते स्तूयते अनया इति ऋक. म्हणजे अनया जिच्या साह्याने, रुच्यते म्हणजेच जिच्या साह्याने स्तुती केली जाते तिला ऋक किंवा रुचा असं म्हटलं जायची. आणि त्यामुळे वैदिक लोकांचं, वैदिक मानवाचं अग्नीशी अतिशय जिव्हाळ्याचं नातं होतं आणि म्हणून त्या अग्नीला जणू काही मान देण्यासाठी वैदिकांनी गृहपती असं विशेषण त्याला दिलेलं आहे.
तर मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव, अतिथी देवो भव असं सांगत या देवत्वाची माणसांमध्ये प्रचिती कुठे येऊ शकते हे सांगितलं उपनिषदांनी.
ऋग्वेदाच्या वेळच्या लोहारांनी कार्बनयुक्त सेंद्रिय पदार्थ म्हणजे जशी वनस्पतीची पानं किंवा पक्ष्यांचे पंख हे सगळं खनिजांमध्ये घालून त्यापासून प्रारंभिक स्वरूपाचं कार्बन स्टील तयार केल्याचं दिसून येतं. आवळा गटातील आंबट पदार्थ शुद्ध लोण्यामध्ये मिसळल्याने तीक्ष्ण अल्कलीमुळे होणारी जळजळ कमी होते असं त्यात म्हटलं आहे. तत्र आम्लवर्ग शमनः सर्पिः मधुक संयुतः.
आर्यभट्टाने काय केलं तर त्याने शून्य या संकल्पनेचा विकास केला, विस्तार केला. की आर्यभट्ट, भास्कराचार्य, ब्रह्मगुप्त, गंगाधर भट्ट, कमलाकार, लोहित, नारायण, महावीर, पृथुदकस्वामी, श्रीपदी, सूर्यदास, वराहमिहिर इत्यादी इत्यादी अशी बरीच मोठी मांदियाळी आपल्याला दिसून येते प्राचीन भारतीय गणित परंपरेमध्ये. त्याच्यामुळे
काल या शब्दाच्या व्युत्पत्तीपासून आपल्याला या संकल्पनेचा विचार करावा लागेल. कल या धातूपासून काल शब्दाची व्युत्पत्ती किंवा निरुक्ती दाखवली जाते. दोन परमाणूंचा मिळून एक अणू होतो, दोन अणूंचा मिळून एक त्रसरेणू होतो, तीन त्रसरेणूंचा मिळून जो काळ होतो त्याला एक त्रुटी असं म्हटलेलं आहे. त्रुटी हे पहिलं काळाचं एकक इथे आपल्याला दिसतं.
अन्नाचा इतिहास म्हणजे अन्नाच्या उत्क्रांतीचा इतिहास. आणि अन्नाच्या उत्क्रांतीचा इतिहास याचा अर्थ ज्याला आपण अन्न समजतो अशा पदार्थांच्या किंवा जीवांच्या उत्क्रांतीचा इतिहास आणि त्या पदार्थांवरती उपजीविका करणारे, जगणारे, त्याला अन्न म्हणून भक्षण करणारे म्हणून जे जीव आहेत त्यांचा इतिहास. उदाहरणार्थ एखादी वनस्पती, एखादा प्राणी किंवा प्राणी समूह हा कसा आपलासा करून घ्यायचा, त्याला आपल्या सोबतीनं कसा वाढवायचा, वाढू द्यायचा आणि त्याचा अन्न म्हणून कसा वापर करायचा आणि त्याची अन्नाची उपलब्धता कशी अधिक सुरक्षित करायची, हे तंत्र सापडणं ही फार मोठी क्रांती होती. आणि या अर्थानं अन्नाचा इतिहास म्हणजे शेतीचा इतिहास हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे.